या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur.
आम्ही एक एक फूट चिखलामधून आम्ही पाणी या ठिकाणी जात आहोत. तारंबळ व्हायला लागले, त्रास व्हायला लागले की आम्ही बोलू शकत नाही शब्दामध्ये.
बस येते, बस पण येई नाही चिखलसाठी. तिथनं ते हिथनं तिथवर न्यायचं म्हणलं तर आम्हाला होत नाही. हे एवढं एवढं गुडघ्या एवढं चिखल आहे, ते आम्ही कसं करावं आता? ते आम्हाला काय बी करून ताबडतोब आम्हाला रोड पाहिजे.
ते पावसामुळे त्यांनी शाळा सुद्धा सोडून घरात बसते असं घेऊन. बोळमध्ये चिखल भरपूर आहे आमच्या इकडं. घरातला बाहेर यायला भीती वाटते.
పిల్లలు శాళకు పోతలేరు. పెద్ద మనుషులు ఇంట్లోకి వెళ్ళి బయట రానికి భయం అవుతుంది. అని మాకు వినతి చేసి మాకు కావాలి, రస్తా కావాలి అన్ని.
प्रभाग क्रमांक 19 मधील बत्तुलनगर, कर्लीनगर, तिरुपतीनगर, महालक्ष्मीनगर, व्यंकटेशनगर, बालाजीनगर, गौरीनगर, अंबिकानगर आणि कामाक्षीनगर या भागातील नागरिक भोगत आहेत नरकयातना. हा पूर्ण भाग चिखलाचा आहे. चिखलात गेल्या कित्येक वर्ष या भागात कोणतीही सोयीसुविधा झालेली नाही. रोड नाहीत, रस्त्यावर लाईटसुद्धा नाहीत. या भागात किमान 8000 नागरिक राहतात. पावसाळा सुरू झालं की नागरिकांना भीती सुरू होते, कारण हा संपूर्ण भाग चिखलाचा आहे. याविषयी या भागातील नागरिकांनी खासदार, आमदार आणि मनपा आयुक्त आणि या भागातील नगरसेवक यांना निवेदन दिले. समक्ष सांगूनही काही विचार होताना दिसत नाही. नागरिक बाहेर येणे जाणे करणे नागरिकांना कठीण होत आहे. वृद्ध लोकांना घराच्या बाहेरही पडता येत नाही, असे परिस्थिती या भागात दिसून येत आहे. शाळकरी मुलांना शाळेला जाणारं बस या भागात चिखल असल्याने बस पण या भागामध्ये येऊ शकत नाही. शाळेला पाठवायलाही पालकांना भीती निर्माण होते. या भागात आम्हाला काही नको, फक्त आम्हाला रस्ता करून द्यावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. चिखलातून नागरिक, शाळकरी मुले शाळेला कसे जात आहेत ते पहा. या भागात आम्ही कसे राहायचे, कसे जगायचं, असं मत गंगाजल योग न्यूजशी बोलताना येथील नागरिकांनी सांगितले.
प्रभाग 19 बोळकोटनगर समोरील भाग बत्तुल नगर आणि या ठिकाणी कमीत कमी 10 ते 15 नगर आहेत. या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 हजार लोकसंख्या आहे. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी अक्षरशः आम्ही एक एक फूट चिखलामधून आम्ही पाणी या ठिकाणी जात आहोत. आणि अनेक आमदारांना सांगितले, खासदारांना सांगितले, महानगरपालिकेच्या लोकांना निवेदन दिले, या ठिकाणी झोन अधिकाऱ्याकडे गेले, या ठिकाणी कोणीही दखल घ्यायला तयार नाही आहेत. या ठिकाणी माजी नगरसेवकांना सांगितलं तर हात उडवून घेतात, कोणी या ठिकाणी ढुंकून बघत नाहीत. या ठिकाणी म्हातारे म्हणा, लहान मुलं म्हणा, शाळेला येणं जाणं यासाठी इतकं आम्हाला तारंबळ व्हायला लागले, त्रास व्हायला लागले की आम्ही बोलू शकत नाही शब्दामध्ये. या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी हे गांभीर्याने लक्षात घ्यावा आणि या ठिकाणी 7 ते 8 हजार लोकसंख्या वस्तीमध्ये जे काबाड कष्ट करणारे कामगार, कष्टकरी विडी कामगार, यंत्रमाग कामगार, बिगारी कामगार, या सगळं कष्टकरी कामगार आहेत. त्या कामगारांना हे या ठिकाणी निवाराचा हाच एक पर्याय आहे. आणि या ठिकाणी इतक्या दूर आम्ही वसाहतीमध्ये राहतो, या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही आहे, या ठिकाणी ड्रेनेज नाही आहे, या ठिकाणी पाण्याचं लवकर हे होत नाही आणि ड्रेनेजचं इतकं भयानक अशा पद्धतीने आहे. आम्ही 4 महिने कसं काढतो आमच्या आम्हाला माहीत. आणि या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी लक्ष द्यावा आणि ताबडतोबीने कोणत्याही हेड अंतर्गत रस्ता करून द्यावा, जेणेकरून हा रस्ता एक प्रायव्हेट मालकाचा आहे असं समजलं जातं आहे. त्या प्रायव्हेट मालकाशी आपण बातचीत करावा आणि त्या पद्धतीने आम्हाला एक 15 फुटाचं 3 मीटरचा, 5 मीटरचं 3 मीटरचं रस्ता करून द्यावा. आता पाण्याचं लाईन गेलं साहेब, या ठिकाणी पाण्याच्या लाईनच्या कोपऱ्याला तुम्ही एक 15 फूटचा रस्ता जर दिलात, आमचं सगळं सोय सुधारणा या ठिकाणी होईल, लोकांना येणं जाणं चांगलं सोयीस्कर होईल आणि आमचं हाल अपेष्टा संपल. एवढंच आयुक्त साहेबांना मी विनंती करतो, आपण लवकरात लवकर या ठिकाणी यावा, पाहणी करावा आणि प्रत्यक्षदर्शी पाहणी करून आपण निर्णय घ्यावा आणि आमचं सोय करावा, एवढंच मी नम्र विनंती करतो.
आमच्याकडे रोड नाही. आमची लेकरं शाळेला जाताना हे व्हाल ती रिक्षा पलटी झाला. माझा नाताचा आता सध्याला ताप येऊन घरात पडला, शाळा बंद झाली आहे आणि आम्हाला रोडची काही सोय नाही. पाय घसराल ती बाया बदाबद पडायला आम्ही बाजारला ह्याला जाताना.
कुठला एरिया आहे?
व्यंकटेश नगर
आणि कर्लीनगर,
कर्णीनगर, बत्तुल नगर, हे 3 नगरला आमची कायची अवस्था नाही. रोडची तर अजिबात सोय नाही. आम्ही चालत आला चालत तर बदाबद पाय घसरून पडायला लागलो आम्ही. आमची लेकरं शाळेला जायची बंद झाली ती. गुडघ्यापत्र पाय पॅन्टी घाण व्हायला त्या लेकराच्या, दप्तर घाण व्हायला ती. आम्हाला काही सोय नाही, काम धंदे बंद, काय आहे चिखलासाठी आम्हाला कामाला सुद्धा जायला सोय नाही.
बघा, आमचे मालक दवाखान्यात ऍडमिट आहे. हे रोडामुळे आमचं मालक पडले ती सायकलीवर. जर रोडची सोय करा बघा आमच्याकडे गलीकडे.
लहान मुले
लहान लेकरं आहे ती, बसा तर बंदच आहे ती. 5 दिवस झाला लेकरं घरात आहे. ते लेकरं आहे ती आमची.
शाळा शिकवा, घरात बसवा.
हे बघा, आमचे लेकरं शाळेला जातात, त्यांना सोय नाही आहे जायला. बस येते, बस पण येई नाही चिखलसाठी. तिथनं ते हिथनं तिथवर न्यायचं म्हणलं तर आम्हाला होत नाही. एक तर धडाधड माणसं पडायला लागले, ती पडलं बिडलं काय अपघात झालं तर आम्ही कुणाला सांगा? हं? एक तर आमचे कामगार आहेत, कारखान्याला कामाला जातात, बिडी कामगार आहेत, बाया बिडी मापाला जातात, त्यांना चालायला होत नाही. हे एवढं एवढं गुडघ्या एवढं चिखल आहे, ते आम्ही कसं करावं आता? आम्हाला काय बी करून ताबडतोब आम्हाला रोड पाहिजे.
टॅक्स तर आमच्याकडनं घेता तुम्ही.
टॅक्स घेता, पाणीपट्टी घेता, सगळंच घेतात.
आणि आम्हाला रस्ता का करत?
आम्हाला रस्ता का करी नाही येत?
आम्ही कारखान्याला जातो, येताना अंधार होते तर चिखल, आम्हाला एक पण रोड नाही आहे. आमचे लेकरं शाळेला जातात, पावसामुळे त्यांनी शाळा सुद्धा सोडून घरात बसतात असं भिवून. आम्हाला काय पण करा, पण आम्हाला रोड पाहिजे. कसं जायचं जर लेकराला ताप आला तर? हं? गल्ली बोळमध्ये चिखल भरपूर आहे आमच्या इकडं. घरातला बाहेर यायला भीती वाटते आम्हाला.
సాహెబ్, మాకు రస్తా కావాలి. ఎక్కడ పోయామన్నా దారి లేదు మాకు, ఏ రోడ్ లేదు. పిల్లలు షాక్ పోతలేరు, పెద్ద మనుషులు ఇంట్లోకి వెళ్ళి బయటడానికి భయం అవుతుంది. పనికి పోయేటోళ్ళు ఎట్లా పోతారు, ఎట్లా వస్తారు, మేము ఎట్లా బతకాలి భూమి మీద? పిల్లల విద్యార్థి ఎట్లా? మేము బిడి కామగారున్నారు, పోయేటోళ్ళు వచ్చేటోళ్ళు శాంతి తిప్పలవుతుంది, పడుతుర్రు మనుషులు. ఎట్లా నడవమంటావు? మాకు మున్సిపాలిటీ తీసుకుంటలేవా? మేము నల్లి బిల్లు కడతలేమా, లైట్ బిల్లు కడతలేమా? అన్నీ మీకు సర్కారు చేస్తున్నాం, మీరు ఏమి ఇచ్చినా మేము కడుతున్నాము. కానీ మాకు వినంతి చేసి మాకు కావాలి, రస్తా కావాలి, అన్ని దిక్కులే కావాలి మాకు. ఎవరు అక్కడ ఒకటి ఉన్నారు, ఇక్కడ దీని రస్తాలు ముగ్గురు దిక్కు దూరం లోపల దాకా ఒకటి ఉన్నారు. ఎట్లా పోవాలి వాళ్ళు, ఎట్లా రావాలి? గల్లీలు అందరం మంచిగా ఉండాలి. మేము ఇంతనే వినంతి చేస్తున్నాను నేను.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.